आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आग्रा रोडवरील नो हॉकर्स झोनची प्रभावीपणे अंमलबजावणी करा, व्यापारी महासंघाचा मूक मोर्चा. Dhule शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोडवर महापालिकेनं नो हॉकर्स झोनची अंमलबजावणी सुरू केली आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ म्हणून आग्रा रोडची ओळख असून Dhule शहराच्या इतिहासात प्रथमच आग्रा रोडवर किरकोळ विक्रेत्यांना तसेच भाजी विक्रेत्यांना बंदी घालण्यात आली आहे. महापालिकेच्या या निर्णयाविरोधात भाजी विक्रेत्यांनी तसेच किरकोळ विक्रेत्यांनी आंदोलन सुरू केलं असून सध्या यावरून राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आता नो हॉकर्स झोनची प्रभावी अंमलबजावणी सुरू राहावी, शहरातील विविध भागात मनपाच्या जागांवर त्वरित हॉकर्स झोन निर्माण करून प्रभावी अंमलबजावणी त्वरित व्हावी, या व यांसारख्या प्रमुख मागण्यांसाठी व्यापारी महासंघ आणि धुळेकर नागरिकांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर दुपारी 2 वाजेपर्यंत आग्रा रोडवरील व्यावसायिकांनी आपली दुकानं बंद ठेवली आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
Dhule व्यापारी महासंघातर्फे आज नो हॉकर झोनची प्रभावी अंमलबजावणी केली जावी आणि हॉकर बंधूंसाठी स्थायी स्वरूपामध्ये जागा निर्माण करावी आणि त्या ठिकाणी बाजारपेठ निर्माण करून त्यांचं पुनर्वसन व्हावं, या प्रमुख दोन मागण्यांसाठी आज Dhule व्यापारी महासंघातर्फे समस्त व्यापारी संघटनांना एकत्र घेऊन मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. प्रशासनाला आज आम्ही निवेदन देणार आहे की याबाबत आपण त्वरित निर्णय घ्यावा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.